आदी तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर दहा मार्च म्हणजे रविवारी आलेले ही माघ पौर्णिमा. तर या पौर्णिमेला आपल्याला आपल्या मुलांवरून काही वस्तू ओवाळून घराबाहेर फेकून द्यायच्या आहे. सर्व इच्छा, सर्व दोष दूर होऊन मुलांची यशप्राप्ती होईल, प्रगती होईल, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला देखील विसरू नका. तर पंचांगानुसार प्रत्येक महिन्यामध्ये म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा आणि अमावस्या तिथी येत असते. त्यानुसार वर्षभरात बारा अमावस्या आणि बारा पौर्णिमा तिथी असतात. सध्या माघ महिना सुरू होऊन उद्या म्हणजे परवा दहा फेब्रुवारीला अमावस्या आलेली आहे आणि चोवीस दहा मार्चला अमावस्या आलेली आहे आणि चोवीस फेब्रुवारीला माघ पौर्णिमा होऊन गेलेली आहे. त्यानुसार माघ अमावस्या आपण साजरं करणार आहोत. तर हिंदू धर्मात अमावस्या तिथीला खूप असे महत्त्व आहे. अशी मान्यता आहे की पितृदोषातून जर आपल्याला मुक्तता मिळवायची असेल तर या दिवशी आपण पितरांना तर्पण द्यायचं आहे. अमावस्याच्या दिवशी आपण जे काही उपाय केलेले आहे ते फलदायी ठरतात असं देखील म्हटलं जातं. या दिवशी पवित्र नदी स्नान पवि करण्याला देखील प खूप महत्त्व आहे. पितरांच्या आशीर्वादासाठी तर्पण आणि श्राद्ध विधी केल्या जातात. त्यानुसार आपण दहा मार्चला रविवारी माघ अमावस्या आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला मुलांवरून काही उपाय करायचे आहे. मुलांसाठी काही वस्तू ओवाळून टाकायच्या आहे. फक्त या पाच वस्तू जर आपण ओवाळून टाकल्या तर नक्कीच मुलांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होईल, यशप्राप्ती होईल आणि सर्व अडचणीतून सुटका होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अशी देखील धार्मिक मान्यता आहे की अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान करून सूर्यदेवाला जल आपण जल अर्पण केले तर पितरांच्या आशीर्वादासाठी माघ अमावस्या तिथी महत्त्वाची असून या दिवशी पितरांचे तर्पण श्राद्ध करणं, नैवेद्य दाखवणं, सोबत गरजूंना अन्नदान करा. तसेच अमावस्या तिथीला संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. महादेवाला काळे तीळ आणि म मधाचे अभिषेक करा. तसेच शनिदेवाची उपासना देखील केली तरी आपल्याला शनिदेव दोषापासून मुक्ती मिळते. असेच पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासाठी पितृस्तोत्राचे पठण केले तर नक्कीच सर्व अडचणी संकट दूर होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा आपल्याला काय करायचं आहे. हा उपाय दहा मार्च म्हणजे रविवारी आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळी आपण हा उपाय करायचा आहे. आपली दिवाबत्ती झाली की मग आपण हा उपाय करून घ्यायचा आहे. तर आपल्याला त्यासाठी काय करायचं आहे बघा, आपल्याला सर्वात पहिले एखादा कागद घ्यायचा आहे किंवा डिश घ्यायची आहे. त्यामध्ये सर्वात पहिले आपल्याला खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पाच सुक्या लाल ज्या मिरच्या असतात वाळलेल्या त्या मिरच्या घ्यायच्या आहे. त्यानंतर पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी घेतल्यानंतर आपल्याला पाच लवंगा घ्यायच्या आहे आणि पाच लवंगा घेतल्यानंतर थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहे. ह्या सर्व पाच वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे आणि हा उपाय आपल्याला पाच अमावस्या करायचा आहे. तर पाच अमावस्याला हा उपाय नक्की करून बघा, तुमच्या मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होईल. अभ्यासात प्रगती होत नसेल, हुशार असून देखील प्रगती होत नसेल, अभ्यासात करून देखील मार्क पडत नसेल, नोकरीत प्रमोशन होत न प्रमोशन होत नसेल, तसेच बाहेरची नजर दोष, अडचणी असतील, इच्छापूर्ती होत नसेल, यशप्राप्ती होत नसेल, अभ्यास करून देखील किंवा खूप प्रग अभ्यास करून प्रगती होत नसेल, इच्छा पूर्ण होत नसतील, अशा ज्या अडचणी आहे त्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपण रविवारी संध्याकाळी करायचा आहे. ज्या मी पाच वस्तू सांगितलेल्या आहे, खडे मीठ, लाल मिरची आणि पिवळी मोहरी, काळे तीळ आणि पाच आपल्या ज्या लवंगा असतात त्या घ्यायच्या आहे. आणि ह्या सर्व वस्तू डिशमध्ये घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, परत पेपरच्या कागदावर घ्यायच्या आहे आणि आपल्याला सर्व घरभर त्या वस्तू फिरवून आणायच्या आहे. एक मुलगा असो, दोन मुलं असो, तीन मुलं असो, हा उपाय आपण कुणासाठी करू शकतो. बघा, हॉस्टेलवरून मुलं आता दोन तीन दिवस लागोपाठ सुट्ट्या आलेल्या आहे, त्यामुळं घरी आलेले असतील तर प्रत्येक आईने आवर्जून हा उपाय करायचा आहे. तर असं ह्या सर्व वस्तू घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, मुलाला पाटावर, चौरंगावर किंवा आपण एखाद्या आसनावर बसवायचं आहे आणि मुलांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे, त्यांना काही अडचणी आहे, बाहेरच्या बाधा आहे, कुणाचा नजरदोष आहे, पितृदोष आहे, ते दूर होऊ दे, सर्व इच्छा पूर्ती होऊ दे, असा आपण ती सात वेळेस मुलांवरून उतरवत असताना बोलायचं आहे. उतरवून घेतल्यानंतर आपण काय करायचं आहे, देवासमोर बसून देखील देवाला प्रार्थना करायची आहे. आणि त्या वस्तू तुम्ही कापूरचं स्टँडमध्ये जाऊ शकता किंवा तुम्ही बाहेर जाऊन एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्ही जायचं आहे किंवा चौकामध्ये नेऊन टाकायचे आहे. आणि माघारी बघायचं नाही, कुणाशी जाताना बोलायचं नाही, येताना बोलायचं नाही आणि येत असताना खूप मागे वळून बघायचं नाही. आणि ह्या वस्तू तुम्ही चौकामध्ये फेकून द्यायच्या आहे किंवा तुम्ही जाळून देखील टाकू शकता किंवा कचऱ्यात टाकल्या तरी चालेल. असा हा उपाय दहा मार्च रविवारी माघ अमावस्याच्या दिवशी प्रत्येक आईने मुलांवरून ओवाळून घराबाहेर फेकून द्यायचे आहे ह्या पाच वस्तू. असं केल्याने सर्व इच्छा पूर्ण होईल, जे काही बाहेरच्या अडचणी, दोष किंवा प्रॉब्लेम आहे त्या दूर होईल आणि मुलांची यशप्राप्ती होईल, प्रगती होईल. त्यासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय अमावस्याच्या दिवशी तिन्ही सांजेला आपण दिवाबत्ती केल्यानंतर करायचा आहे. आणि नक्कीच तुम्हाला सर्व विघ्न त्यांचे दूर झालेले दिसेल, इच्छापूर्ती झालेली दिसेल आणि ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होईल. परत सांगते कोणत्या वस्तू लागणार आहे. आपल्याला मोजूळ भरून म्हणजे मूठ भरून खडे मीठ घ्यायचं आहे. पाच हिरव्या मिरच्या, थोडेसे काळे तीळ, पिवळी मोहरी आणि पाच लवंगा घ्यायच्या आहे. म्हणजे लवंगा घेऊन ह्या वस्तू घरभर फिरवून मुलांवरून उतरवायच्या आहे. घरभर फिरवत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे. असा हा उपाय केल्याने नक्की सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होईल आणि मुलांची प्रगती होईल. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.